आज आपण मेथीच्या भाजीची मठरी बनवणार आहोत. एक लहान जोडी घेतली आहे, ती स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहे आणि त्याला लागणारं साहित्य बघूया. एक छोटंसं वाटी बेसन घेतलं आहे, एक लहान वाटी आपले 3 चमचे तीळ घेतलेलं आहे, 2 चमचे आपण लाल तिखट घेतलेलं आहे. त्यानंतर आपण हळद घेतलेली आहे अर्धा चमचा छोटा, ओवा घेतलेला आहे 1 चमचा, आपलं हे चिली फ्लेक्स घेतलेला आहे एक लहान चमचा, 1 चमचा जिरा घेतलेला आहे आणि आपलं ते ब्लॅक पेपर वाटून घेतलेलं आहे 10-12 आणि चवीनुसार मीठ घेणार आहोत आणि लहान बाऊल 2 रवा घेतलेला आहे. 2 लहान चमचे यामध्ये तेल टाकलं आहे. आता यामध्ये आपण भाजी टाकून थोडी शिजून घेणार आहोत. हे बघा, थोडं आपण वाफेन काढून घेऊया भाजीला. आता त्याला चांगला हलवून आला आपण झाकून ठेवूया. हे बघा, भाजी नरम झाली आहे. याला आपण थोडं थंड करून घेऊया. आता गॅस बंद करून या वाटीने मी 2.5 वाटी पीठ घेतलेलं आहे गव्हाचं. तुम्ही मैद्याचं पण घेऊ शकता. त्यानंतर आपण हे सगळं या जिन्नस यामध्ये घालून घेऊया. लाल तिखट, तीळ, 1 वाटी बेसन, याच वाटीने 2 वाटी मी रवा घेतलेला आहे. आता रवा तुम्ही बेसन घेतलं तर घेऊ शकता, नाही तर नाही घेऊ शकत, तुमच्यावर आहे. 2 चमचे आपण तेल टाकूया. आता याला आपण चांगलं मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ टाकूया. मिक्स करून झालं. भाजी थंड झाली, याच्यामध्ये आपण ॲड केले. तर आपण याला हळूहळू थोडं थोडं पाणी घालून मळून घेऊया. असं याला घटसर मळून घ्यायचं, ज्यादा पातळ नाही करायचं. चपातीला पीठ आपण थोडं सैल मळतो, याला जरा घट्ट मळून आपल्याला याला 10 मिनटं रेस्ट करायला ठेवायचं आहे. बघा, आपलं पीठ मळून झालेलं आहे. असं घटसर मळून घ्यायचं आहे. आता आपण याला झाकून ठेवूया. साटण बनवण्यासाठी 2 चमचे आपण हे मैद्याचं पीठ घेतलं आहे, 2 चमचे घेणार आहोत. हे बघा, आपण चांगलं फेटून घेतलं आहे. हे बघा, आपण लहान लहान साईजचे गोळे रेडी करून घेतलेत. आता आपण हे सर्वांना लाटून घेऊन घेणार आहोत.
हे बघ, तळ लाटून घ्यायचे. हे बघा, सगळे आपले लाटून झालेले आहेत. आता याला आपण बनवायला स्टार्ट करूया. बघा, सगळं लाटून झालेले आहेत. आता आपण याला साटण लावून घेऊया. मी थोडं थोडं पीठ लावून लाटून घेतलेलं आहे. तुम्हाला जसं बिना पीठ लावता लाटायचं असेल तर तुम्ही बिना पीठ लावता सुद्धा लाटू शकता. तर ते असं थोडं थोडं पीठ घालून घ्यायचं आणि त्याला पसरून घेऊन त्याला गोल करायचं. हाताने थोडंसं असं त्याला हे करायचं. आपण धाग्याच्या सहाय्याने असं गोल गोल करू शकतो, म्हणजे ते चपटे होणार नाही आणि लाटायला पण आपल्याला इझी पडते. आपण हलकं लाटून घेणार आहोत. असं. असंच. लाटून घ्यायचं आणि हलक्या हाताने लाटायचं. झाले बघा आपले लाटून मटरी. बघा किती छान लेअर आलेले आहेत. बघा. आता आपण तळून घेऊया. तेल एकीकडे गरम करायला ठेवलं, त्यामध्ये कालच्या चिवड्याचं पण तेल ॲड केलेलं आहे, म्हणून ते घाण दिसत आहे. लहान मोठे झालेले आहेत माझ्याकडे. वन साईड आपण पलटी करून घेतलेला आहोत. हे बघा, आता आपण याला काढून घेणार आहोत. मस्त लालसर झालेलं आहे. त्याची मटरी तयार. बघा, गरमागरम आहे ना मस्तपैकी.